नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष 2025 इयत्ता दुसरी विषय buddhimatta chachni घटक 3 क्रम ओळखणे, उपघटक 4 चुकीचे पद ओळखणे, व्यवसाय 4. प्रश्न 1 ते 14 साठी सूचना. खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखून त्याचा पर्याय क्रमांक छायांकित करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे वेगवेगळे पद दिलेले आहेत त्या पदामधून एक चुकीचं पद आहे, ते चुकीचं पद आपल्याला ओळखायचं आहे. ते चुकीचं पद आपल्याला 4 पर्यायांमध्ये दिलेलं असेल, त्यातलं चुकीचं पद आपण पर्यायातून ओळखणार आहोत. प्रश्न नंबर 1, आंबा, फणस, झेंडू, संत्री, सफरचंद, पेरू. मित्रांनो, आपण पहिल्या पदामध्ये जर नीट लक्ष दिलं, पहिल्या प्रश्नामध्ये जर आपण बघितलं तर आंबा, फणस, त्यानंतर झेंडू, त्यानंतर संत्री, सफरचंद आणि पेरू. मित्रांनो, या ठिकाणी झेंडू हे फूल आहे, बाकीचे सगळे फळं आहेत. आंबा, फणस, संत्री, सफरचंद, पेरू हे फळ आहे, झेंडू हे फूल आहे. म्हणून पहिल्या प्रश्नामध्ये चुकीचं पद आहे पर्याय क्रमांक 2 झेंडू. प्रश्न नंबर 2, निळा, पिवळा, काळा, चकचकीत, हिरवा. मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नामध्ये चुकीचं पद आहे चकचकीत. निळा, पिवळा, काळा आणि हिरवा हे रंग आहेत, चकचकीत हा रंग नाही, म्हणून चुकीचं पद आहे चकचकीत. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 चकचकीत. प्रश्न नंबर 3, मोगरा, जाई, जुई, गुलाब आणि केळी. मित्रांनो, मोगरा, जाई, जुई आणि गुलाब हे फुलं आहेत, केळी हे फळ आहे, म्हणून चुकीचं पद आहे केळी. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 केळी. प्रश्न नंबर 4, शेळी, बैल, घोडा, गाढव, उंट. विद्यार्थी मित्रांनो, शेळी सोडून बैल, घोडा, गाढव आणि उंट यांचा सामानाची वाहतूक करण्यासाठी उपयोग केला जातो. शेळीचा उपयोग सामानाची वाहतूक करण्यासाठी केला जात नाही, म्हणून वेगळं पद आहे शेळी. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 शेळी. प्रश्न नंबर 5, बोर, आंबा, कलिंगड, आवळा, जांभूळ. मित्रांनो, बोरामध्ये एक बी असते, आंब्यात एक बी असते, आवळ्यामध्ये सुद्धा एक बी असते, जांभळामध्ये सुद्धा एक बी असते. कलिंगडामध्ये म्हणजे टरबुजामध्ये अनेक बिया असतात, म्हणून चुकीचं पद आहे कलिंगड. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 कलिंगड. प्रश्न नंबर 6, मूळ, खोड, पान, खत, फळ. मित्रांनो, मूळ, खोड, पान आणि फळ हे झाडाचे अवयव आहेत, खत हे झाडाचं अवयव नाही, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 खत. मित्रांनो, खत हे चुकीचं पद आहे.
प्रश्न नंबर 7, 3, 6, 12, 17, 15. विद्यार्थी मित्रांनो, 3, 6, 12 आणि 15 या संख्या 3च्या पाढ्यातील आहे. 17 ही संख्या 3च्या पाढ्यातील नाही, म्हणून 17 हे चुकीचं पद आहे. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 17. प्रश्न नंबर 8, 1, 4, 9, 21, 16, 25. मित्रांनो, या संख्यांकडे जर आपण बघितलं तर लगेच लक्षात येईल 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, त्यानंतर 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25. मित्रांनो, 21 ही वर्ग संख्या नाही, 21 हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, म्हणून हे चुकीचं पद आहे. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 21. प्रश्न नंबर 9, 80, 64, 32, 49, 16. विद्यार्थी मित्रांनो, 80, 64, 32, 16 या 8च्या पाढ्यातील संख्या आहे. 49 ही 8च्या पाढ्यातील संख्या नाही, किंवा आपण असं सुद्धा म्हणू शकतो 80, 64, 32 आणि 16 या समसंख्या आहेत, 49 ही विषम संख्या आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 49. विद्यार्थी मित्रांनो, 49 हे चुकीचं पद आहे. प्रश्न नंबर 10, 7, 11, 18, 17, 13. मित्रांनो, यामध्ये 7, 11, 17, 13 या आहेत विषम संख्या, 18 ही समसंख्या आहे, म्हणून चुकीचं पद आहे 18. दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 18. प्रश्न नंबर 11, 30, 50, 40, 29, 60, 80. विद्यार्थी मित्रांनो, 30, 50, 40, 60, 80 या 10च्या पाढ्यातील संख्या आहे. 29 ही 10च्या पाढ्यातील संख्या नाही, किंवा या सगळ्या संख्यांच्या 29 सोडून सगळ्या संख्यांच्या एकक स्थानी 0 आहे. 29 या संख्येच्या एकक स्थानी 9 हा अंक आहे, म्हणून 29 हे चुकीचं पद आहे. 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 29. प्रश्न नंबर 12, 15, 20, 25, 32, 30, 40. विद्यार्थी मित्रांनो, 32 सोडून सगळ्या 5च्या पाढ्यातील संख्या आहे. 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 सत 35, 5 8 40. मित्रांनो, 32 ही 5च्या पाढ्यातील संख्या नाही, म्हणून चुकीचं पद आहे 32. 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 32. प्रश्न नंबर 13, 51, 53, 57, 58, 59. मित्रांनो, 58 सोडून सगळ्या विषम संख्या आहेत, 58 ही समसंख्या आहे, म्हणजे चुकीचं पद आहे 58. 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 58. प्रश्न नंबर 14, 66, 55, 44, 33, 73. मित्रांनो, 73 सोडून सगळ्या 11च्या पाढ्यातील संख्या आहे.
म्हणून 14व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 73. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी उपघटक 4 चुकीचे पद ओळखणे व्यवसाय 4 हा संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.